काल मेहकर पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत एक पर्पल फूड कॉर्नर नावाचा कॅफे चालवला जात होता. मला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की त्या ठिकाणी तरुण मुलामुलींना जागा उपलब्ध करून देऊन तिथे असभ्य अश्लील वर्तन केलं जातं. त्याने कॅफेमध्ये वेगवेगळे कंपार्टमेंट्स बनवून आणि बेड्स बनवून तिथं अश्लील कृत्य करण्यासाठी किंवा असभ्य वर्तन करण्यासाठी तरुण तरुणींकडून, कॉलेजच्या शाळामधील मुलामुलींकडून जादाचे पैसे घेऊन त्यांना ती जागा उपलब्ध करून दिली जाते. अशी माहिती कळाली असता मी तिथे जाऊन माझ्या टीमसह तिथे गेलो. तर आम्ही पंचासह आणि टीमसह तिथं गेलो असता आम्हाला ते सर्व दृश्य निदर्शनास आलं. तर अशावेळी आम्ही त्या जो पर्पल फूड कॉर्नर नावाचा कॅफे आहे त्याचे जे मालक आहेत पार्टनरशिपमध्ये दोन व्यक्तींना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि तिथं असभ्य वर्तन करणाऱ्या मुलांनाही आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध आम्ही कायदेशीर कारवाई केलेली आहे. या संबंधाने मेहकर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्यायसंहिता कलम 223, कलम 49 आणि Maharashtra पोलीस कायदा त्याचं कलम 110, 117 प्रमाणे कारवाई केलेली आहे. पुढील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल. अवैधरित्या चालवणारे कॅफे असतील किंवा लॉजिंग असतील जिथं तरुण मुलं मुलींचे काही जर गैरप्रकार चालत असतील आणि जर असं कोणी जर चालवत असेल तर माझं त्यांना आव्हान आहे की असं कृत्य कायद्याने बंद आहे, कायद्याने अवैध आहे, असं कृत्य आपण करू नये. आणि जर अशी कुठे आम्हाला माहिती कळाली आणि असं जर कुठे कॅफे किंवा लॉजिंगमध्ये गैरप्रकार होत असतील तर त्याच्यावर आमच्याकडून कारवाई करण्यात येईल. ती माहिती आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, कारण ती प्रतिमेच्या अनुषंगाने माहिती देणं चुकीचं आहे. तर ते तरुण मुलं मुली आहेत, परंतु जे हे चालवत होते असे दोन आरोपी आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई केलेली आहे.
त्यांना समज देऊन सोडून दिला मुलांना.
हा तो जो गुन्हा आहे तो समजपत्र देऊन आपण कायद्यानुसार त्यांना सोडू शकतो. त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून आपण कायद्यानुसार त्यांना सोडलेलं आहे.